एका माझ्या मित्राच्याच मुलाची घडलेली घटना आहे. त्यांनी ते आजकाल टाकतात ना टूरला पिकनिकला जाताना ते नकाशा टाकतात गुगलचा, तर तसं त्यांनी टाकलं होतं going to Kashmir for honeymoon with my wife. एवढं टाकलं, हरकत नाही बाबा, हा काही सोशल सब्जेक्ट नाही आहे, हरकत नाही, तरी उत्साह टाकला. बरं, त्याला खात्री की माझी पोस्ट कोणी बघणार नाहीत जास्ती लोक, म्हणून काय करावं त्याने 99 लोकांना टॅग केलं. आता त्यांना टॅग करायलाही माझी ना नाही. माझ्यासारखा तिसरा माणूस वाचताना काय दिसतं बघितलंय का कधी तुम्ही मंडळी? Going to Kashmir with my wife for honeymoon dash with 99 people. अरे काय सामुदायिक आहे का तुमचं हनीमून?
99 हनीमून झाल्यासारखा सीन येतो.
ते इतकं कॉमेडी आता वाटतंय, पण हे घडतंय. आणि तुम्ही काश्मीरला जाताय, तुमच्या बायकोला घेऊन जाताय, ते दुसऱ्यांच्या घरात भांडणं कशाला लावताय? तो लोणावळ्याला घेऊन जाऊ शकतो.
पण मुळात सोशल मीडियाचा उद्देशच खरं जर तसं पाहिलं तर तसाच आहे की मी काय करतोय किंवा मी किती एक्साइटिंग लाईफ जगतोय.
सोशल आहे ना त्याच्यात. हो, पण सोशलमध्ये हनीमून नाही बसत. That is your personal. माझं हे म्हणणं आहे,
मग ती रेषा जी आहे ती म्हणजे किती प्रायव्हेट ठेवायचं आणि किती सोशल, म्हणजे काय सोशल आहे आणि काय प्रायव्हेट आहे हे मात्र खरं तर आपल्याला ओळखता आलं पाहिजे.
ती पाळा. मग तुम्हाला तुमचा पहिला प्रश्न आहे त्याचेच उत्तर ह्याच्यातच आहे. तुम्ही फ्रॉडपासून वाचू शकता, हे सगळं बंद करा. म्हणजे आणखी एक कॉमेडी उदाहरण सांगतो. तुमच्यापैकी अनेकांनी तुमच्या मित्रांच्या किंवा कदाचित तुमच्यापैकी कुणीतरी हे केलेले गमतीदार चुका. नवीन गाडी घेतली जाते, कार, आणि ती टाकली जाते वॉलवर आणि meet our new family member, बरोबर?
new family member ठरलेली लाईन असते.
हां, हरकत नाही, मला तेही म्हणणं नाही. भामट्या लोकांना पण ते कळतं की तुम्ही गाडी घेतली 10 लाखाची, म्हणजे तुम्हाला फसवायला ते एक प्लॅन सुरू करतात. हा मूळ मुद्दा वेगळा आहे. आता गमतीचा मुद्दा असा आहे, तीच कार 4 वर्ष 5 वर्षांनी जुनी झाली, मग तुम्ही ती विकता आणि दुसरी घेता नवी. त्यावेळेला तो जुन्या कारचा फोटो टाकून मी आज माझा फॅमिली मेंबर विकला असं का नाही टाकत? बघितली आहे कोणी पोस्ट? म्हणजेच आपल्याला फक्त मिरवायला आवडतं. हे कमी करा सोशलवर, मग तुमचं कोणीही वाकडं करू शकत नाही.